वाळवे खुर्द. बाई पंढबीरीचा कुकू, बाई पंढबीरीचा कुकू, सोनं म्हणून साठविलं नि सोनं म्हणून गुय, सोनं म्हणून साठविलं नि सोनं म्हणून गुय, सोनं म्हणून साठविलं एवढं विठ्ठल देवाजीन लेन आयव पाठविलं नि लेन आयव गुय, लेन आयव पाठविलं नि लेन आयव गुय. बाई पंढबीरीचा कुकू, बाई पंढबीरीचा कुकू, मला महिन्याला लागे शेरानी मला महिन्याला गुय, मला महिन्याला लागे शेरानी मला महिन्याला गुय, मला महिन्याला लागे शेर, जावा नंदाचं माझं घर, जावा नंदाचं माझं घर आणि जावा नंदाचं गुय, जावा नंदाचं माझं घर आणि जावा नंदाचं गुय. बाई पंढबीरीचा कुकू, बाई पंढबीरीचं कुकू, मला महिन्याला लागे दडानी मला महिन्याला गुय, मला महिन्याला लागे दडानी मला महिन्याला गुय, मला महिन्याला लागे दडा, जावा नंदाचा माझा वाडा, जावा नंदाचा माझा वाडा आणि जावा नंदाचा गुय, जावा नंदाचा माझा वाडा आणि जावा नंदाचा गुय.
बाई
पंढबीरीचा कुकू, बाई पंढबीरीचा कुकू, मला मीन सोन म्हणून साठविल, सोन म्हणून साठविल आणि सोन म्हणून गुय, सोन म्हणून साठविल आणि सोन म्हणून गुय. बाई पंढबीरीचा कुकू, बाई पंढबीरीचा कुकू, मीन टीव्ही लाड भीतीन मीन टीव्ही लुगुय, मीन टीव्ही लाड भीतीन मीन टीव्ही लगुय, मीन टीव्ही लाड भीती बंधू माझ्या चरणी लिती, बंधू माझ्याची राणी लितीन बंधू माझ्याची गुय, बंधू माझ्याची राणी लितीन बंधू माझ्याची गुय, बंधू माझ्याची राणी लिती बंधू माझ्याला शोभा देते, बंधू माझ्याला शोभा येते बंधू माझ्याला गुय, बंधू माझ्याला शोभा देते बंधू माझ्याला गुय.
बाई पंढबीरीचा कुकू, बाई पंढबीरीचा कुकू गवा परीस लितो बारीक गवा परीस गय परीस लिली कनी गवा परीस गय गवा परीस बारीक धीर पाटीच्या बावावानी.
गवा
ब आणि का बाई पंढबीरीचा कुकू, बाई पंढबीरीचा कुकू लितो बारीक गवावानी लितो बारीक गाय लितो बारीक गवावानी लितो बारीक गाय लितो बारीक गवावानी कंत विठ्ठल देवावानी कंत विठ्ठल देवावानी कंत विठ्ठलानी गाय कंत दे गुणान देवावानी धीर पाटीच्या बावावानी धीर पाटीच्या बावावानी धीर पाटीच्या गाय धीर पाटीच्या भावावानी धीर पाटीच्या गाय बाई पंढबीरीचा कुकू, बाई पंढबीरीचा कुकू माझ्या कपाळी पांगाईल आणि माझ्या कपाळी गाय माझ्या कपाळी पांगाईल आणि माझ्या कपाळी गाय माझ्या कपाळी पांगाईल एवढा बंधूजी काही बोलू बैना नशीब सांगाईल आणि बैना नशीब गाय बैना नशीब सांगाईल आणि बैना नशीब गाय.